रिपब्लिकन वार्ताच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा. शुभेच्छुक माननीय राजेंद्र ठोंबरे, माजी अध्यक्ष, जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगर. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना छत्रपती संभाजीनगरचे माजी जिल्हा परिषद अध्यक्ष माननीय श्री राजेंद्र ठोंबरे साहेब यांच्याकडून रिपब्लिकन वार्ताच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त खूप खूप शुभेच्छा.
मी राजेंद्र ठोंबरे, जिल्हा परिषद माजी अध्यक्ष, माझ्या वतीने व शिवसेनेच्या वतीने रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र यांच्या चौथ्या वर्धापन दिनानिमित्त त्यांना व अकबर शाह माझे परममित्र यांना मी माझ्या वतीने शुभेच्छा देतो व त्यांना त्यांच्या हातून जनतेची सेवा घडो, त्यांच्या पूर्ण वृत्तवाहिनीच्या माध्यमातून जनतेपर्यंत सर्व शासनाचे जे काय असेल ते आणि जनतेचे प्रश्न शासनापर्यंत पोहोचावं एवढं सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.